शहरात चोरट्याने विविध ठिकाणी चोरी व लुटमार करून अक्षरशः शहरातली शा, व्यावसायिक वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाल्याने येथील सर्वसामान्य नागरिक व व्यापारी वर्ग दहशतीत असल्याने आज जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी शहरात चोरी व लुटमार झालेल्या ठिकाणी आपल्या ताफ्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे अधिकारी उपविभागीय पोलीस अधिकारी सिटी पोलीस ठाण्याचे ग्रामीण पोलीस ठाण्याचे निरीक्षक यांच्यासह घटनास्थळी भेट देऊन घटनेची पाहणी करून व्यावसायिकांना दिलासा देत सदर घटनेतील आरोपी लवकरच पोलिसांच्या जाळ्यात अडकणार असल्याची माहिती दिली जिल्हा पोलीस अधीक्षक यांना गुप्ता वाईन शॉप येथे भेट देऊन राजेश गुप्ता यांची भेट घेऊन त्यांच्याजवळील रोख रक्कम घेऊन पसार झालेल्या घटनेची सविस्तर माहिती घेतली तसेच येथील जागृत मारुती देवस्थानचे हनुमानाच्या चांदीचे मुकुट लंपास झालेले घटनास्थळी भेट देऊन संस्थेचे अध्यक्ष दर्शन उपाध्ये व शहर पोलीस स्टेशन समोर असलेल्या ठाकूर बोरवेल व हार्डवेअरच्या दुकानाचे शटर तोडून रोख रक्कम लंपास केल्याची घटना घडली होती त्या ठिकाणी भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी करून व्यावसायिकांना दिलासा देत शहरात घडलेल्या घटनेचा लवकरच छडा लावून आरोपी गजाआड करण्यात येईल लोकनायक न्यूजकरिता सुमित सोनोने मूर्तिजापूर जिल्हा अकोला आणि आमची टीम त्यामध्ये पोलीस स्टेशन तसेच एल टीमचे अधिकारी पण आमच्यासोबत आहे यामध्ये तपासात गती देणं आमचं काम आहे आणि पुढच्या काही दिवसात यामध्ये नक्की गती येईल याच्या अतिरिक्त गुन्हेगारी प्रवृत्तीवर कंट्रोल करण्यासाठी आमची रेग्युलर प्रिव्हेंटिव्ह एक्शन सुरू आहे सर मग शहर पोलीस स्टेशनच्या हाकीच्या अंतरावर जर अशा प्रकारचा गुन्हा घडत असेल तर कुठेतरी पोलीस प्रशासनावर कार्यचिन्ह उभं राहते अशा चर्चेला शहरामध्ये उधाण आलेलं आहे तर काय सांगाल आपण पोलिसातर्फे रेग्युलरली गुन्हेगारवर कंट्रोल ठेवणे हा रेग्युलर प्रयत्न असतो त्याच्यासाठी रेग्युलर पेट्रोलिंग प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन हे सगळं सुरू आहे आता उदाहरणसाठी मी सांगतो दोन दिवसापूर्वी जे अकोलाला एक व्यापारीच्या अपहरणची घटना झाली होती ते काल रात रात्री संपूर्ण रात्री ऑपरेशन राबवून त्यामध्ये एल सी बीची टीमने सर्व सर्व पाच आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि व्यापारी पण सुखस्वरूप घरी आलेले आहेत त्याचप्रमाणे असे प्रकारची कोणतीही घटना असली त्यामध्ये एच बी टी असो चोरी असो दरोडा असो ते सर्व तरी जिथे जाईल तिथे गुटखा मिळतोच हा तरी गुटखा बंद होईल का गुटखा बद्दल रेग्युलरली पोलिसांची कारवाई सुरू आहे जवळपास हजार पेक्षा जास्त कोर्टाचे केसेस आम्ही केलेले आहे आणि याचे अतिरिक्त जे गुटखा जप्तीचे पण केसेस त्याच्या बाबतीत असेल किंवा गुन्हेगारीमध्ये पहिल्या नंबरला लागते तर यावर आपण अधिकाऱ्यांवर काही कारवाई कराल का आमचा फोकस डिटेक्शनवर आहे आणि प्रत्येक घटना डिटेक्ट झाली पाहिजे लोकांमध्ये एक एक सुरक्षेचं वातावरण लोकनायक न्यूज